कुदळवाडीमध्ये 2500 घरं पाडली गेली. लोक म्हणाले बुलडोझर दादा चालला, म्हणजे ही उपमा महेश लांडगेंना दिली गेली आहे. कुदळवाडीत झालेला विषय आजचा नाहीच आहे बरं का. आधी अधिवेशनामध्ये, नंतर प्रॅक्टिकल चालला. सुरुवात तशी डिसेंबर 2024लाच झालेली. कुदळवाडीत अतिक्रमणांवर बुलडोझर तेव्हाच चालला आणि तेव्हा खुलं समर्थन महेश लांडगेंनी या कारवाईला केलं होतं. सहजासहजी आपली मतपेटी जिथे बनेल तो आपला, मग तो हिंदू असो किंवा मुस्लिम, हा पॅटर्न प्रत्येक राजकारणी लोकांचा असतो. मग महेश लांडगेंना आपली मतपेटी जाण्याची भीती नव्हती का? भलेही या कुदळवाडीचे मतं महेश लांडगेंना नसतील, पण एक मुस्लिम टार्गेट केला तरी त्याचा इम्पॅक्ट हा सगळ्या मुस्लिम समाजामध्ये होतो. आणि इथे बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या आडून महेश लांडगेंनी खुला मुस्लिम समाजाशी पंगा घेतलाय का? यात बुलडोझर दादाची इमेज बनली आहे की डॅमेज झाली? तुम्ही सांगा. महेश लांडगेंना समर्थन करता? नेमकं घडलंय काय? उद्या जर हीच कुदळवाडी बिल्डरांची लॉबी दिसली तर? आज अतिक्रमणांवर झालेल्या कारवाईतून 1000 कोटींच्या आसपास नुकसान झालेलं दिसतंय, पण इथूनच 1 लाख कोटींचं मार्जिन निघणारे हे सोयीस्कर झाकलं जातंय. देशात झालेली पहिली ही अतिक्रमण विरोधी कारवाई असेल. 800 एकर जमीन भुईसपाट झाली. काही लोकांनी याचं समर्थन केलं तर काही लोक म्हणाले त्यांना धडा शिकवण्याच्या नादात आपल्याही लोकांचं नुकसान झालेलं आहे, आपलेही काही लोक बेरोजगार झाले. तर काही म्हणाले आपले 4 असतील तर त्यांचे 10 असतील. महेश लांडगे तुम तो छा गए. तर काही लोकांचं मत आहे फक्त कुदळवाडीतच का, फक्त जाधववाडी किंवा फक्त पवार वस्तीच का? आम्ही बिल्डरांचे नावं देतो, तुमचा बुलडोझर दादा तिथे चालेल का? बांगलादेशी आणि रोहिंगे Bhosari MIDC 4 तर मेन भोसरीमध्ये 14 जण सापडलेत ऑन रेकॉर्ड. बुलडोझर दादा तिथे कधी चालणार आहे? अर्थात कारवाई जरी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेली असली तरी मास्टर माइंड आणि कट्टर हिंदू म्हणून महेश लांडगे मार्केटमध्ये सध्या ट्रेंड करतायत. असा आमदार पाहिजे असाही म्हणणारा एक गट आहे. मात्र आता होत असलेली वाहवाई उद्या असेल की नसेल हा प्रश्न आहे. पुण्यात असो किंवा पिंपरी चिंचवडमध्ये सध्या मार्केट खूप आहे, तेच मार्केट कुदळवाडी चिखली भागाला सुद्धा आहे. त्यामुळे आरोप असा होतोय की बिल्डर लॉबीला ही जागा हवी होती, ती जागा देण्यासाठीच बुलडोझर दादाने पुढाकार घेतला आणि या बिल्डरांसोबत सेटलमेंट केली. नाहीतर विचार करा ना, अतिक्रमण हे फक्त कुदळवाडीतच नव्हते.
असो, आता ही कुदळवाडी फक्त पिंपरी चिंचवड पुरती मर्यादित राहिलेली नाही, तर देशाच्या नजरा यावर आहेत. उद्या जर कुदळवाडीत केलेली कारवाई फक्त आणि फक्त बिल्डर लॉबीसाठी केली होती हे जर समोर आलं तर अनेकांचा तळतळाट या बुलडोझर दादाला लागेल. 8 फेब्रुवारीपासून तब्बल 5 दिवस बुलडोझर पोकलेन हे कुदळवाडीमध्ये फिरलेत. चिखली कुदळवाडीसह परिसरात अनधिकृत गोदामे, भंगार दुकाने, 2000च्या आसपास लघु उद्योग हे सुरू होते. या भागामध्ये गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं आगीच्या घटना घडत होत्या. बरं, या जागेचे मालकही म्हणतात आमचे बांधकाम अनधिकृतच होते. आगीवर नियंत्रण सुद्धा मिळवलं जात नव्हतं. महापालिकेच्या अग्निशमन विभागाला तारेवरची कसरत करावी लागत होती. वारंवार लागणाऱ्या आगीच्या घटना आणि त्यामुळे होणारे प्रदूषण यामुळे महानगरपालिका प्रशासनाने वर्षभरापूर्वीच कुदळवाडीतील अनधिकृत बांधकामाविरोधामध्ये आवाज उठवला होता. वेळोवेळी या सगळ्या लोकांना नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत. 1-2 नव्हे, 3 नोटिसा दिल्या गेल्या होत्या. शिवाय कुदळवाडीमध्ये बुलडोझर चालण्या अगोदर सुद्धा 15 दिवस अगोदर यांना नोटीस मिळालेली होती. मात्र या आधी काही झालं नाही, म्हणजे आता तरी काय होईल असं येथील लोकांना वाटलं असावं, असाही एक चर्चेचा भाग समोर येतोय. बरं, विषय समोर केलं जातंय की इथे बांगलादेशी किंवा रोहिंगे जे आहेत त्यांचं वास्तव्य आहे आणि त्यांचा अड्डा उद्ध्वस्त करण्यासाठीच महानगरपालिकेने ही कारवाई केलेली आहे. पण ऑन रेकॉर्ड अशीच माहिती आहे की कुदळवाडीमध्ये एकही बांगलादेशी किंवा रोहिंग्या हा सापडलेला नाहीये आणि त्यामुळे जर कुणी सापडलंच नाही तर हे केलं का? केलं याचसाठी की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हा कुदळवाडी भाग हा मुस्लिम बहुल समाजाचाच होता. इथे जास्तीत जास्त मुस्लिम लोकच होते, त्यामुळे बांगलादेशी आणि रोहिंगे नावापुरते पुढे केले गेले आणि टार्गेट हेच लोक होते अशी ही चर्चा ऐकायला मिळते. पण या चर्चेचा भाग बाजूला सोडा, मला सांगा कोणता राजकारणी असा बघितलाय हो? प्रत्येकाला म्हणजे जे कट्टर हिंदू नेते स्वतःला समजतात ते सुद्धा आपले 4-2 मुस्लिम मतपेटी जी आहे ती रिझर्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. आणि आता पिंपरी चिंचवड किंवा Bhosariमधून महेश लांडगेंनी हे ॲक्शन घेतल्यामुळे सगळा समाजच हा महेश लांडगेंच्या विरोधात गेलेला आहे. मग कट्टर हिंदुत्व ही प्रतिमा नेमकं महेश लांडगे का बिल्ड करतायत? यामागे खरोखर ही बिल्डरांची लॉबी आहे का, काही सेटलमेंट आहे का, अशा अनेक चर्चा सुरू झाल्यात. बाकी माझा आणि ओव्हरऑल सगळ्यांचाच अंदाज असा आहे की जेव्हापासून महायुतीचं सरकार आलंय त्यावेळी जे अगोदर नेते काहीतरी मुस्लिम समाजाला धरून होते किंवा एक गठ्ठा मतदान आपल्याकडे वळवण्यासाठी त्यांना धरून होते ते सगळेच फुटलेत. नगर शहरामध्ये सुद्धा संग्राम जगताप आपली कट्टर हिंदुत्ववादी म्हणून प्रतिमा प्रोजेक्ट करतायत. इकडे संगमनेरमध्ये अमोल खताळ कट्टर हिंदुत्ववादी म्हणून समोर येत आहेत, तिकडे सुजय विखे कट्टर हिंदुत्ववादी इमेज बनवतायत.
तर Bhosariत महेश लांडगे सेम गेस करतायत की कट्टर हिंदुत्ववादी. नेमकं हिंदुत्व हे इतक्या हायलाईट आणि मोठ्या प्रमाणावरती प्रोजेक्ट का केलं जात आहे आणि शिवाय अजित पवारांचे आमदार सुद्धा हे करतायत, यामागे नेमकं काय घडतंय यावर सविस्तर बोलूच. पण तुम्ही सांगा, महेश लांडगेंनी ज्या पद्धतीने कुदळवाडीमध्ये अतिक्रमण विरोधामध्ये जी मोहीम हाती घेतली किंवा त्या मोहिमेला खुलं समर्थन केलंय, त्या बाबतीत तुम्ही महेश लांडगेंच्या या ॲक्शनला सपोर्ट करता की तुम्हाला वाटतं हे जे केलं गेलंय ते चुकीचं केलं गेलंय? अतिक्रमण एकट्या कुदळवाडीत नाही तर अख्ख्या पुण्यामध्ये आहेत. काही लोक म्हणतात आम्ही ॲड्रेस देतो, तर काही लोक म्हणतात की नाही, हा भाग अनधिकृत होताच आणि या ठिकाणी मुस्लिम पट्टाही होता, तिथे बांगलादेशी रोहिंगे असू शकतात आणि म्हणून ही कारवाई केली गेली. या सगळ्या गोष्टींवर तुमची टिप्पणी महत्त्वाची, कमेंट करा. जय महाराष्ट्र.